नमस्कार, आता आपण बघत आहोत फ्लॉवरची भजी. एकदम साधी सोपी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, फ्लावर घेतले धुवून आणि पाण्यामध्ये भिजत ठेवलेले, त्यातलं मीठ पण लावलेत आणि मोठे मोठेच तुकडे ठेवले, जास्त छोटे पण नाही असे. आणि मग आता बेसनचं पीठ घेतलं आहे त्यासाठी, परत हळद घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, गरम मसाला घेतला आहे थोडासाच, हिंग आणि तिखट मसाला, आणि भिजवण्यासाठी पाणी घेतलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पिठाचं घोळवून घेऊया.
मीठ टाका.
तर चवीनुसार मीठ टाकूया. फ्लावरला पण मीठ लावलं होतं म्हणून थोडंसं टाकूया आपण. आणि जास्त पातळ नाही भिजवायचं, असं घट्टसरच ठेवायचं. थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेऊया. यात आपल्याला जर आलं लसूण हवी असेल तर आलं लसूण पण टाकू शकता, नाहीतर अशी साधीसुधी पण छान लागते. थोडेसे गुठल्या फुलून झाले, हळद टाकले त्यामध्ये आणि आपण हे तिखट, गरम मसाला आणि हिंग टाकू आणि आता एकदम मिक्स करून घेऊया. थोडंसं घट्ट होतं म्हणून पाणी टाकलं,
थोडं पाणी टाकायला लागेल ना,
अजून पाणी लागेल त्यामध्ये. आपण
बस बस.
घट्टच ठेवायचं, पातळ केलं ना मग ते बेसन लागतच नाही फ्लावरला. असं घट्ट ठेवा. बटाट्याच्या भजीला कसं घेतो एकदम तसंच चांगला मिक्स करून, आणि गुठल्या पण नाही झाल्या. झालं. आपण तापत ठेवलं आहे इथे, थोडंसं टाकून बघितलं तर ते तापलं नाही आहे, अजून तापून घेऊया आपण त्याला. आपलं तेल तापलं आहे चांगलं आणि आता आपण भजी टाकूया.
येस.
आता पाण्यातून काढलं फ्लावर आणि असं त्याला कोट करून घेऊया. हाताने पण घेऊ शकता नाही तर चमच्याने पण.
पाणी नीट होते नाही तर पातळ होईल ना.
हां, पाणी नीट लावून घ्यायचं आणि फ्लावरला मीठ लावलं ना की चांगली अजून चव लागते. नाहीतर मग काय होतं, फ्लावरला मीठ नाही लागत, फक्त ते बेसनलाच मीठ लागतं म्हणून मग ते पचपचीत लागतं. आणि आता आपण सोडूया कढईमध्ये.
थोडंसं आपण त्याला ढवळून घेऊया. सोडा बिडा काय टाकायची गरज नाही. सोडा नाही टाकला तरी ते फुलून जातं, कारण की जर आपण बेसन जर हाताने चांगलं असं फेटून घेतलं ना, फुलतं ते पीठ. त्याचा कलर आता बदलला आहे, लालसर थोडासा झाला आहे.
शिजले.
आणि शिजलं पण आहे. सोडा टाकायची काही गरज पण नाही. चांगलं फुललं, क्रिस्पी पण झालं आहे.
आवाज येतोय.
भजी आता आपली रेडी झालेत, सर्व तळून घेतले, छान दिसत आहेत एकदम. आणि आता एक तोडून दाखवते पूर्ण खोलून. बघा, चांगले त्यातला फ्लावर पण शिजला आहे, छान झालं आणि चांगलं फुललं पण आहे विदाऊट सोडा टाकता, छान झालं. आणि त्यातलं आतलं आपण जे मीठ लावून ठेवतो ना, तर खाताना बेसनच्या कवरला पण मीठ लागतो आणि फ्लावरला पण छान चव लागते. तर तुम्ही पण करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. तुम्ही पण करा आणि खात राहा असंच छान छान रेसिपी. आणि रेसिपी आवडलीच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. Bye bye, thank you.